नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार राम सातपुते यांनी purandavade येथील sou. anuja kulkarni यांचे brain tyumarचे opration मोफत करून त्यांना जीवनदान दिले आहे. oprationला जवळपास 12 लाख रुपये खर्च येत होता. opration कसे करायचे याची काळजी असतानाच लोकप्रिय दमदार aarogydut माजी आमदार राम सातपुते यांनी पुण्यातील नामांकित हॉस्पिटलमध्ये sou. anuja kulkarni यांचे brain tyumarचे मोफत opration करवून दिले आहे. विष्णुपंत दत्तात्रय kulkarni हे त्यांच्या कुटुंबासह माळशिरस तालुक्यातील purandavade येथे राहत आहेत. त्यांना 4 मुले व 2 मुली आहेत. त्यांनी ब्रिटिश काळातील दुसऱ्या महायुद्धामध्ये देशाची सेवा केली आहे. त्यांच्या परिवारातील suryakant kulkarni यांच्या धर्मपत्नी sou. anuja kulkarni यांना brain tyumar झाला होता. खऱ्या अर्थाने देवाची पूजा अर्चा करणाऱ्या kulkarni परिवारावर संकट आले होते. त्यामुळे kulkarni परिवाराच्या पायाखालची जमीन सरकली होती. डॉक्टरांनी sou. anuja kulkarni यांच्या oprationचा खर्च 12 लाख रुपये सांगितला होता. kulkarni परिवार चिंतेत होते. त्याचवेळी sadashivnagar येथील त्यांचे जिवलग व कौटुंबिक मित्र असणारे subhash sundye उर्फ हरिओम यांची भेट झाली. ते माळशिरस तालुक्याचे aarogydut राम सातपुते यांच्या जनता दरबारामध्ये kulkarni परिवार यांना घेऊन गेले. त्यावेळेस aarogydut राम सातपुते यांना डॉक्टरांचा रिपोर्ट दाखवण्यात आला. रिपोर्ट पाहिल्यानंतर गंभीर परिस्थिती आहे असे लक्षात येताच फोनवरून त्यांनी पुण्यातील डॉक्टरांशी संपर्क साधला आणि दुसऱ्याच दिवशी kulkarni परिवार यांना पुण्याला जाण्याचा सल्ला दिला. त्या ठिकाणी तुमचे मोफत opration होईल असे सांगून पहिल्यांदा oprationची तजवीज करून नंतर कोणत्या गावाचे आहेत हे विचारले. आज समाजामध्ये आपण पाहतो की पहिल्यांदा जात, धर्म आणि पंथ पाहिला जातो आणि मगच काम केले जाते. मात्र aarogydut राम सातपुते यांनी पहिल्यांदा मानवता धर्म पाहून oprationची तजवीज करून नंतर चर्चा केली. खऱ्या अर्थाने माळशिरस तालुक्यातील गोरगरिबांचे व सर्वसामान्य पीडित जनतेचे आधारवड aarogydut राम सातपुते यांच्याकडे पाहिले जाते. त्यांचे कार्य गोरगरिबांसाठी कशा पद्धतीने प्रेरणादायी आहे हे kulkarni परिवाराशी चर्चा केल्यानंतर पाहावयास मिळते. यावेळी kulkarni परिवाराच्या वतीने ज्यांच्या माध्यमातून aarogydut राम सातपुते यांच्याविषयीच्या भावना व्यक्त करता आल्या ते बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील आणि ज्यांच्यामुळे aarogydut राम सातपुते यांच्यापर्यंत पोहोचता आले ते जिवलग मित्र subhash sundye उर्फ हरिओम या दोघांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. दरम्यान बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी kulkarni परिवाराशी संवाद साधला आहे. त्यावेळेस त्यांनी घटनेची इत्थंभूत माहिती दिली आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण माळशिरस तालुक्यामधील purandavade या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी sou. anuja suryakant kulkarni यांचं खऱ्या अर्थानं माळशिरस तालुक्याचे aarogydut राम सातपुते यांनी जवळजवळ 12 लाख रुपयाचं मोफत opration केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या परिवारांच्या मध्ये ही एक आलेली दुर्दैवी वेळ होती आणि तशा त्या परिस्थितीमध्ये त्यांचं मोफत opration करून एक त्यांच्या परिवारांच्या मध्ये एक दिलासा निर्माण झालेला आहे. तर आपण त्यांच्याकडूनच प्रत्यक्ष जाणून घेऊया की नेमकं त्या ताईंना काय झालं आणि कशी परिस्थिती त्यांची आहे आणि त्याच्यातून हे पुढं कसं गेलेलं आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते काका, तुमचं नाव?
नमस्कार नमस्कार सर. मी सूर्यकांत विष्णू kulkarni, मुक्काम पोस्ट purandavade, तालुका malshiras, जिल्हा सोलापूर.
बरं बरं. तुम्ही आता काय करता नेमकं खरं?
मी आता एका काळा आपलं शेती आणि वास्तू म्हणजे धार्मिक कार्य मी करतो.
बरं बरं बरं
मग त्या ठिकाणी कसं होतं आहे, मला या ठिकाणी हे होत नाही म्हणून मी बाहेरगावी राहतो.
बरं बरं.
हां,
म्हणजे हे तर तुमचं पुरंदावड्यामध्ये बंधू वगैरे सगळे असतात.
आमचे दोन भाऊ हे धार्मिक विधी संपूर्णपणे करतात.
हां,
कोणाला कुठली अडचणी देत नाही. कुठल्याही धार्मिक वेळेला प्रत्येकजण तिथं उपस्थित राहतो.
पण मला सांगा नेमकं ताईंना काय झालं?
त्यांना असं थोडं चक्कर आल्यासारखं, असं फिरल्यासारखं व्हायला लागलं, जेणेकरून उभा जरी राहिलो आपण तरी असं गोल गरगरल्यासारखं फिरल्यासारखं आपण पडतो की काय अशी त्यांना भावना निर्माण होत होती.
बर
त्यामुळं आम्ही त्यांना एका चांगल्या डॉक्टरकडे दाखवलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की आता हे MRI काढावं लागेल. MRI काढल्यानंतर ते सगळं बघितलं आम्ही. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ह्यांना brain tyumar झालेला आहे.
बर.
मग आता आम्ही अंदाजेपणे त्यांना खर्च विचारला. त्याने आम्हाला सांगितलं 11 ते 12 लाखाच्या आसपास हा तुमचा सगळा खर्च जाईल opration करायचं म्हटल्यानंतर. आता आम्हाला प्रश्न पडला, आपल्यापाशी एवढी आर्थिक स्थिती आपली चांगली नाही, आपल्यापाशी पैसे नाहीत. आम्हाला प्रश्न पडला की आता हे कसं शक्य आहे. आम्ही 2-3 ठिकाणी बघितलं, म्हणजे आम्हाला 12 लाखाच्या खाली तुमचं त्यामुळं opration होणार नाही.
opration होणार नाही.
मग आता त्यांना कमीत कमी दवाखान्यात कुठल्याही गेलं तर आपल्याला त्यांना पैसे अगोदर भरावे लागतात. आता आपले पैसा नाही. मग असा आम्हाला प्रश्न पडला की आता पुढं नेमकं काय, आपल्या पेशंटचं नेमकं पुढं काय होणार, हे आम्हाला पडलेला प्रश्न होता.
म्हणजे खरं तुमच्या आता परिस्थिती तर बेताची आहे, मुलं वगैरे अजून शिक्षण असेल आणि हे मंडळींचं एकदम म्हणजे खरं पायाखालची जमीन सरकली असेल.
बेताचीच नाही. अजून शिक्षण चालू आहे त्यांचं. म्हणजे आम्हाला थोडे दिवस काय सूचना झालं की आता हे पेशंट आपला असा, मुलांची शिक्षणाची स्थिती, आपल्याकडं आर्थिक उत्पन्न साधन कमी आहे, आता काय केलं पाहिजे आपल्याला नेहमी की बाबा जेणेकरून पेशंट आपल्या जागेवर येईल, त्यांचं opration चांगल्या ठिकाणी होईल. पण आता चांगल्या ठिकाणी न्यायचं म्हणजे त्यांना पैसा लागणार, खर्च होणार. आम्हाला एकशे प्रश्न पडला की आता हे कसं करायचं आपण निर्माण. मग त्यावेळेला आमच्या वडिलांचे जुने परंपरागत आपले कारखान्यावरचे सुज्ञे म्हणून काय नाव, सुभाष सुज्ञे यांनी आम्हाला, हां, त्यांना आता हरिओम म्हणतात.
subhash sundye, म्हणजे त्यांना आता हरिओम म्हणते ते. हां, हरिओम. बर.
आम्ही मग त्यांना बोलवलं, असं असं आहे सांगितलं. आता brain tyumar आहे, त्यांचं opration करणं तर गरजेचं आहे.
मग आता डॉक्टरने सांगितलं की आपल्याला एवढा 11-12 लाखाच्या आसपास आपल्याला खर्च येईल, आता आपल्याकडं काय उत्पन्नाचं साधन नाही. मग त्यांनी आम्हाला सल्ला दिला की आपल्या माळशिरस तालुक्याचं युवा नेतृत्व सर्वसामान्यपणे सर्व जनात मिसळणारे आदरणीय सन्माननीय रामभाऊजी सातपुते साहेब यांच्याकडे तुम्ही जावा, ते तुमचा क्षणाचा विलंब न करता ते तुमचं काम 100% करणार, आम्ही सांगतो म्हणले.
म्हणजे असं तुम्ही ऐकलं आणि प्रत्यक्ष आमदारांच्याकडे गेला.
आणि आम्ही गेलो. मग मी, आमचे भाऊ, मुलगा आणि पेशंट त्यांच्यासमोर आम्ही नेलं.
बर.
आम्ही त्यांना ते MRI काढलेले प्रिंट ते सगळं दाखवलं, डॉक्टरांचं दाखवलं की आता किती खर्च येईल आपल्याला, ते त्यांनी पाहिलं. पण आपण बघतो आपलं जर कुठलं एखादा कार्यक्रम असेल किंवा आपल्याला एखादं कुठलं मदत मिळवायची असेल, आपल्याला बाकीच्या ठिकाणी गेलं म्हणजे या आज उद्या बघू, परवा दिवशी या, नंतर बघू, मी भेट घेतो, ते काय म्हणतात सांगतो. पण त्यांनी असं नाही केलं. आमच्यासमोर त्यांनी डॉक्टरांना फोन लावला की आपल्याला असा असा पेशंट आहे ब्रेन ट्युमरचा आणि ह्यांचं opration करणं हे अत्यंत गरजेचं आहे, आम्हाला त्यांनी तोंडावर सांगितलं. मग त्या डॉक्टरांना त्यांनी लगेच आमच्यासमोर फोन करून सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं पेशंट तुमचा कधी लावून द्या, आम्ही तुमच्यासाठी सदैव तत्पर आहे. त्याच्यामुळं आम्हाला थोडासा धीर आला. मग आम्हाला आमचे मार्गदर्शक हरिओम, subhash sundye, विपुल रणवरे, आमचे बंधुराज हे ते सगळे, मग पुन्हा ते सगळे कागदपत्र त्यांनी आम्हाला सांगितलं तिथं जे काय कागदपत्र लागतील तेवढे फक्त गोळा करा, बाकीची जबाबदारी माझ्याकडं. मग आम्ही सगळे कागदपत्र गोळा केले, त्यांच्याकडे दिले. पेशंट आम्ही पुण्याला नेला हॉस्पिटलला, त्यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही त्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टरांनी बघितलं आणि ऑपरेशनची तारीख दिली. आम्ही दवाखान्यात गेल्यापासून ते पेशंट opration होऊन चांगला होईपर्यंत घरी येईपर्यंत आम्हाला तिथे 1 रुपयाचा खर्च त्यांनी येऊन दिला नाही. दवाखान्यात लागणारे गोळ्या, औषधं, बाकीचं उपचार पाणी सगळं, पेशंटचं जेवणसुद्धा आम्हाला दवाखान्यामार्फत मिळालं. त्यामुळं आम्ही आमच्या कुटुंबियातर्फे, kulkarni परिवारातर्फे आपल्या सर्वांचं माळशिरस तालुक्याचं युवा नेतृत्व सन्माननीय रामभाऊजी सातपुते साहेब
यांनी असंच काम करावं.
यांचा आम्ही ऋणी आहे. आणि त्यांनी माळशिरस तालुक्यात अनेक गोरगरिबांचे कामं केलेले आहेत. हेच कामाची प्रेरणा बघून बाकीचे अनेकजणसुद्धा येत आहेत त्यांच्याकडे सुद्धा, पण त्यांनी कुणालासुद्धा माघारी लावलेलं नाही. ते सर्वांचे कामं सदैव तत्परतेने ते करतायत. यात आम्हालासुद्धा अभिमान आहे. मी सुद्धा बाहेर असतो, त्यामुळे मी त्या ठिकाणी गेलो तरी सांगतो, बाबा नेता असावा तर असा, की कुठलंही कागदपत्र तुम्ही घेऊन जावा, कोणतंही काम असू द्या, ते तुमच्यासमोर लगेच फोन लावतात आणि हे काम आपल्याला झालं पाहिजे असं ते तत्परतेने सांगतात. ते बाकीच्यासारखं नसते, या उद्या आणि परवा आणि मग बघून भेटून मग बघून असं काय नसते आणि सगळं काय मोकळ्या मनाने. त्यामुळं
तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा गेलता सुरुवातीला, त्यावेळेस तुमचं त्यांनी कागदपत्र बघितले का तुम्हाला कुठला आहे म्हणून विचारलं का?
हां, आम्ही पहिल्यांदा त्यांच्याकडे गेलो, आम्ही त्यांना नमस्कार केला. त्यांनी आम्हाला विचारलं, बाबा काय अडचण आहे? आम्ही सांगितलं, बाबा आमची ही मंडळी ह्यांना brain tyumar झाला आहे आणि ह्यांना काय मदत मिळावी म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो आहे. त्यांनी आम्हाला बाकीचं कुठलंही काय विचारलं नाही. जे काय विचारलं ते आम्हाला ते नंतर त्यांनी विचारलं, तुम्ही कुठले, कसं काय, असं त्यांनी कधीच काय भेद केलेला नाही. त्यामुळं आम्हाला जरा त्यांच्याकडे गेला तर थोडं आम्हाला सुद्धा समाधान वाटलं की बाबा आपण योग्य माणसाकडे आपण आलेलो आहे आणि योग्य माणसाकडे गेल्यावर तिथं आपल्याला कळतं की बाबा योग्य माणसाकडे गेलं की योग्य दिशेनं आपलं पावलवाट चालू होते. तर आम्हाला खरोखर प्रश्न पडला की आता एवढे 10-11 लाख रुपये कुठनं गोळा करायचे, पेशंटचं आपले कसं होईल? तर आम्हाला फक्त सन्माननीय रामभाऊजी सातपुते साहेब यांच्याकडे गेल्यावर आम्हाला सगळं मार्गदर्शन मिळालं. त्यांचं नेतृत्व आम्हाला सगळं चांगल्या प्रकारे योग्य मार्गदर्शन योग्य वेळेला मिळालं आणि आमचा पेशंट योग्य वेळेला आम्ही त्यांच्याकडे नेला.
म्हणजे मला सांगा, आता तुमचा पेशंट जे आहे हे हाताबाहेर गेलेलं, आता हातात तुमच्या पेशंट आलाय, मग आता तुमची काय नेमकी मानसिकता आहे खरं म्हणजे?
आलेला. आता आमची मानसिकता कशी आहे माहिती आहे का, आता येणारे जे सण आहेत, दसरा, आता नवरात्र, दसरा, दिवाळी, आम्हाला खरंच चिंता होती की आता हे कसं होणार. पण माननीय रामभाऊजी सातपुते साहेब यांनी आम्हाला योग्य मार्गदर्शनासाठी, उपचारासाठी आम्हाला पेशंट आमचा पुण्याला नेला. त्या ठिकाणी आम्हाला तिथल्या त्यांच्या सहकार्यांचं आम्हाला भरपूर मार्गदर्शन लाभलं. आम्हाला कुठलीही त्या आम्ही पुण्यात आलो आहे, आम्ही खेडेगावातली माणसं, आम्हाला तिथं कधीही जाणीव त्यांनी होऊन दिली नाही की जणू काही आपलाच परिवार आहे, हे आपलंच घर आहे असं त्यांनी आम्हाला तिथं तेवढ्याला सगळं मग ट्रीटमेंट दिली आम्हाला चांगला, जेणेकरून पेशंटला जो लागणारा मुख्य आधार असतो तो आधार देण्याचं काम तिथल्या लोकांनी सगळं केलेलं आहे. त्यामुळं आम्ही यांचं आणि तिथले जे स्टाफ आहे सगळा हॉस्पिटलचा, यांचंही आम्ही मनपूर्वक ऋणी आहे.
आज आपण खऱ्या अर्थानं ह्या ज्यांचं ब्रेनचं opration झालं आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमका त्यांना त्रास कशा पद्धतीनं होतोय. त्यांच्या मालकाने सुरेशरावांनी सांगितलं की हे परिस्थिती होती ती सगळी, पण आता ज्यांना opration झालंय, ज्यांना त्रास होत होता, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते ताई, काय नेमका त्रास होत होता ताई खरं?
गोल फिरत होतं मला, म्हणून आम्ही अकलूजला गेलो, मी आणि आमचे मिस्टर.
बर,
तिथं मग MR काढला मग त्याच्यात ते हे होतं, गाठी होत्या. मग त्यांनी सांगितलं opration करावं लागेल. मग तिथं आम्ही तिथून गेलो पुण्याला दुसऱ्या दिवशी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये. मग ते डॉक्टरांनी सांगितलं, देशमुख, रणजित देशमुखांनी, की opration करावं लागेल. त्यांनी डॉक्टरांनी, देशमुख सरांनी सांगितलं brain tyumar आहे म्हणून सांगितले की माझ्या पायाखालची जमीन सरकली की आता opration करावंच लागेल, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही आहे. मग त्यांनी तारीख दिली लिहून. मग ते opration केलं आम्ही.
मग हे आता कुणी केलेलं आहे opration खरं?
हे रामभाऊ सातपुतेंनी, म्हणजे त्यांच्यामुळे झालं हे. ते भावासारखे धावून आले.
मग आता तुमचं opration जे होतं 12 लाखाचं होतं, तुमची तर परिस्थिती खरं बेताची होती असं तुम्ही सांगितलं कुणीतरी.
नाही नाही, हो ना, हो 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 हो, हां.
मला सांगा त्यांच्याविषयी काय भावना आहेत खरं तुमच्या?
चांगली भावना आहे की भाऊ कसा असतो, धावून येतो ना मदतीला, तशीच आहे ना. हां, भावाप्रमाणे धावून आली ती.
आज ही तुम्ही खरं म्हणजे हाताबाहेर केलेली केस जी आहे ही त्यांच्या ऑपरेशनमुळं तुम्ही आज या ठिकाणी बोलू शकताय, काय म्हणताय खरं?
हो हो. मी जे आहे जिवंत ते रामभाऊ सातपुतेमुळेच हा दिवस मी बघू शकते. नवरात्र, दिवाळी, दसरा हे बघू शकते.
हां,
हे सगळं श्रेय रामभाऊ सातपुते यांना जातं. ते भावासारखे धावून आलेत. माझ्यासारख्या अनेक गोरगरिबांची ऑपरेशने रामभाऊ सातपुते यांनी केलेली आहेत. opration करून जे मी आज आहे उभी ते रामभाऊ सातपुते यांच्यामुळे आहे. माळशिरस तालुक्याला आज रामभाऊ सातपुते यांची गरज आहे.
खऱ्या अर्थानं या kulkarni परिवारांच्या मधील ज्येष्ठ आहेत आणि हे ज्येष्ठ म्हणून त्यांच्या त्या लहान भावांच्या भावजाईला brain tyumar झालेला होता आणि ते आज opration करून सुखरूप त्यांच्या परिवारामध्ये आलेले आहेत. काय त्यांच्या भावना आहेत त्या जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार, मी balasaheb kulkarni, purandavade. माझे धाकटे बंधू suryakant kulkarni यांच्या sou. अनुजा यांना थोडा त्रास होत होता, म्हणून आम्ही MRI काढला. MRI काढल्यानंतर त्यात brain tyumar दिसला. त्यामुळं आम्ही सर जाम झालो. आम्ही म्हणजे आम्हाला कळलं नाही तर हे काय करायचं. मग आम्ही पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये चौकशी केली तर ते म्हणजे 12 लाख रुपये खर्च येईल. आता 12 लाख रुपये खर्च कुठून आणायचं, मुलं शिकतात त्याची. आम्ही पण आता रिटायर आहे, कोण असं सगळं धार्मिक विधी करतो आहे. त्यावेळी subhash sundye म्हणजे हरिओम ह्यांच्यामार्फत ह्यांना ही कल्पना दिली. त्यांना घेऊन आम्ही सातपुते साहेबांच्याकडे गेलो. सातपुते साहेबांना तो अर्ज दिला, MRI दिला. त्यांनी MRI बघितला, लगेच फोन काढला.
सह्याद्री हॉस्पिटलला फोन लावला. त्यांनी सांगितले की असं असं ब्रेन ट्युमरचं हे आहे. मला म्हणजे नाव सांगा. मी म्हटलं अनुजा suryakant kulkarni. त्यांनी नाव लिहून घेतलं. म्हणजे उद्या पेशंट उद्याच ॲडमिट करा. हा सगळा विषय संपल्यानंतर मी बाजूला होत असताना त्यांनी मला विचारलं, अहो kulkarni तुमचं गाव कुठलं?
हां हां.
म्हणजे इतक्या तत्परतेने माझं काम करणारा माणूस मी बघितला. त्यामुळं आज आमच्या ज्या भावजे आहेत चांगल्या, त्याचं संपूर्ण श्रेय सातपुते साहेबांना आहे.
आज मला सांगा, तुम्ही ह्या घरी आलेत, opration केलं, त्या आमदार साहेबांच्या विषयी काय तुमच्या आज भावना आहेत?
नाही नाही नाही, आदराची भावना आहे, आदराची भावना आहे, आदराची भावना. माझा आज वय 70 आहे. मी फार पूर्वीपासून सगळं बघतोय, पण इतक्या क्विकमध्ये करणारा हा पहिलाच आमदार आहे. न कुठलाही भेदभाव न करता डायरेक्ट मला नंतर त्यांनी विचारलं की काका तुमचं गाव कुठलं? सगळं सांगून उद्या जावा तुम्ही, ॲडमिट व्हा. आणि नंतर मला विचारलं काका तुमचं गाव कुठलं?
हे गेल्यावर
ह्याच्यावरून त्यांची सिद्धता कळते की हे किती मोठी माणसं आहेत.
ते मोठे हवे पाळा तिकडे ठेवता.
धन्यवाद.